काना नाही. नामदेव महाराजांना कुत्र्यामध्ये देव दिसायचा, याचं कारण नामदेव महाराज स्वतः देव झाले होते. एकनाथ महाराजांना गाढवामध्ये देव दिसायचा, याचं कारण एकनाथ महाराज स्वतः देव झाले होते. आपल्याला अजून पण गाढवात गाढवच दिसतंय, याचं कारण आपण अजून पण म्हणा बाबा तुमचं तुमचं. सद्गुरू संत बाळूमामांचं भजन रंगात आलं. दगडाचे टाळ कोण त्याचा भाव, ते बाळूमामाचं भजन आहे. आपल्याला सगळी साधन आहेत, साऊंड आहे, सिस्टम आहे, मंडप आहे, लाईट आहे, काय सगळे टाळ गळ्यात आहेत. एवढा सुंदर मृदंग मृदंगाचार्य आहे, एवढे गोड विनेकरी आहेत. तुकाराम महाराजाला दडवून ह्यांना बाहेर काढलं तरी देखणे दिसतं, एवढा सुंदर, एवढं सगळं ऐकताय, पण भजन नाही. सद्गुरू संत बाळूमामा लहान आहे. एक सांगू का, संत नवती जगा माणसाच्या सारखे, आपल्यासारखे दिसतात, आपल्यासारखे वागतात. बरं का माझ्या आयानो, माझ्या तायानो, एखाद्या वारकऱ्याला जर म्हणत असाल ना तो माणूस आहे, काढा डोक्यात नाही. आपल्यासारख्याला आपल्यासारखं वागतात, तिकडे नका बघू माझ्याकडे बघा, आपल्यासारखं वागतात, आपल्यासारखे राहतात, पण साधू असतात. कान्होबा पाठक नावाचे एक साधू होऊन गेले. मला मामांचं चरित्र आहे, आपण उदाहरण आठवलं म्हणून सांगतो, ताई फार गोड आहे. कान्होबा पाठक नावाचे फार मोठे साधू होत गेले. तुम्ही पण सांगत असाल कीर्तनातनं, आणि नसलं सांगितलं तरी रामदादा लक्षात ठेवा. कान्होबा पाठक काशीचा विद्वान ब्राह्मण केंदूर गावाला आला. ऐकता ना तुम्ही? काशीचा तुम्ही तर दिवसाच इंडिकेटर द्यायला लागले बघा, जांभळ्या देऊ नका, माझं लवकरच पटांगण कराल तुम्ही इंडिकेटर देऊन, लक्ष द्या. काशीचा विद्वान ब्राह्मण, त्याला कळालं महाराष्ट्रात केंदूर नावाचं गाव आहे आणि कान्होबा पाठक नावाचा कोणीतरी भक्त आहे म्हणे, आणि तो भक्त त्या भेटीसाठी तो काशीचा विद्वान ब्राह्मण केंदूर गावात आला. सकाळची वेळ, सूर्य पूर्वेला उगवलेला, पाखरं घरट्यातनं बाहेर, आणि लेकरं खांद्यावर घेतली होती. ऐकता ना तुम्ही माझ्याकडे लक्ष, तिकडे नका बघू. समर्थ आहेत सद्गुरू संत बाळूमामा. सद्गुरू संत बाळूमामांवर ज्याची भक्ती आहे ना, बाळूमामा कुठलं संकट येऊ देत नाही. तिकडे बघा. आणि ते कमरेवर घेतलेलं एक लेकरू, एका हातात लेकरू, दुसऱ्या हातात एक लेकरू, आणि खेळ होत होते. कोण? कान्होबा पाठक. स्वतःची लेकरू किती होती माहिती का? तीन. काशीचा विद्वान ब्राह्मण समोर आला. ते कान्होबा पाठक कुठं राहतात?
पोरग खाली ठेवलं आणि कान्होबा पाठक उभा राहिले वट्ट्यावर, शेणानं सारवलेला वट्टा. आपण काशीचा विद्वान ब्राह्मण काय काम काढलं? केंदूरगाव हेच ना? हा. कान्होबा पाठक इथंच राहतात का? कान्होबा पाठक तर मीच आहे. तू सकाळ सकाळ लेकरं खेळवत बसलाय आणि तू कसला संत रे? काशीवरून आलो, चार दिवस गेले माझे, संत भेटेल असं वाटलं होतं आणि कानावर कीर्ती आलती, इथे येऊन बघतो तर काय कुशाल लेकरं खेळवत बसला आणि तुला कसं रे महाराज म्हणावं? माझ्या लेकरांचीच अडचण होते का तुम्हाला? म्हणजे लेकर आहेत म्हणून मला संत म्हणत नाही ना? मग असं करतो काय, दोन मिनिटं फक्त लक्ष द्या. काय उचलले लेकर पटापटा, समोर विहीर होती, विहिरीतच टाकून आले माघारी. आता म्हणाल का संत? महाराज म्हणत नव्हता ना मला, लेकर पाण्यात टाकली. आता आता कसला साधू? गोरी गोमटी तीन लेकर पाण्यात टाकली, मारली लेकर, खुशाली येऊन म्हणतो संत, जा मानत नाही तुला. असं करा, मला माना नाही तर मानू नका, पण कमीत कमी एक तरी करा. काय कधी नवं आलो आलाय तुम्ही आमच्या गावात, या गरीबाच्या हातचं दोन घास खा. तुझ्या हातचं? अरे सुतक पडलं, तीन लेकरं मारली, पाण्यात टाकून दिली आणि मेलेली पोरं घेऊन खुशाल म्हणतो वैर आमच्या दारात जेवून जा. म्हणजे मुलं विहिरीत टाकली म्हणून जेवत नाही ना, आणि लेकर बोलवून आणली तर ते कसं शक्य आहे? घरातल्या पोरांना हाक मारावी तशी मोठ्यांना हाक मारली, बाहेर आले. अरे काशीचा ब्राह्मण आपल्या दारात आला आणि आपल्या दारात बिगर जेवता निघाला, उपवासी जाऊ दे.